तर हाय फ्रेंड, मी आहे सावी, Savi Fashion चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आय आणि हुक पट्टी कशा प्रकारे जोडायची. तर पाहू शकता इथे ब्लाऊजची जी आहे फ्रंट बाजू ते सगळे आपण जोडून घेतलेले आहे, कटोरी, साईड पीस आणि क्रॉस पट्टी. तर त्यानंतर आता आपल्याला लावायची आहे आय पट्टी आणि हुक पट्टी. तर हुक पट्टी हे आय पट्टी जी आहे ती आपली नेहमी उजव्या बाजूला असते. तर कधी कधी कस्टमरला कोणत्या कोणत्या ती डाव्या बाजूने पण जोडावे लागतात, कारण त्यांना ती सवय झाली असते डाव्या बाजूची. पण नेहमी सरळ जास्त कस्टमरची सरळ बाजूनीच असते. तर ही आपली डावी बाजू आहे आणि ही आहे उजवी बाजू. तर उजव्या बाजूने आपण इथे आय पट्टी जी आहे ती जोडणार आहोत. आय पट्टीची रुंदी आहे साधारण मी इथे 2.5 इंच घेतलेली आहे आणि उंची जी आहे ती आपल्या जी आहे आपली ब्लाऊजची त्याप्रमाणे घेतलेली आहे. तर 7 किंवा 8 इंचाची आहे, तर 7 इंचाची घेऊ शकता तुमच्या याच्यानुसार. तर पाहू शकता इथे जी आय पट्टी आहे आपला आतमधल्या साईडने लावणार आहोत. म्हणजे आता आपल्याला ह्या ब्लाऊजला मशीनचे आळ करायचे आहे, हाताचे नाही. तर मशीनचे आळ करण्यासाठी आपण अशा प्रकारे आतमधून आपल्याला बाहेर पलटवायची असते. तर पाहू शकता इथे अशा प्रमाणे मी आतमधून बाहेर पलटवली आहे आणि त्यानंतर त्याला एक फोल्ड लावून घेतली आणि त्यानंतर इथे खालच्या साईडनी पण आपल्याला याला फोल्ड करून घ्यायची आहे. पाहू शकता इथे आपल्याला अशा प्रकारे 1 इंचाची फोल्ड करायची असते. तर जी आपली फोल्ड आहे ती बाहेरच्या साईडने यायला पाहिजे. तर नेहमी तर मशीनचे जे आड आहे ते एकदम असे परफेक्ट बसतात आणि ते लवकर निघत म्हणजे उसवल्या जात नाही. त्यासाठी जे मशीनचे आड आहे ते करायचे. तर मशीनचे आड नेहमी अगदी सोपी पद्धत आहे मशीनचे आड करायची आणि वेळ पण लागत नाही आणि आपला जो वेळ आहे तो पण वेळ पण वाचतो. त्यासाठी जे मशीनचे आड आहे ते झटपट तयार होत असतात. तर पाहू शकता इथे मी 5 आहे चॉकनी मार्क केलेला आहे, 5 खून. तर त्याच्यावर आता आपल्याला व्ही शेपचे अशा प्रकारे आड लावायचे. तर पहिले एक शिलाई लावली आहे मी आणि त्यानंतर आता पाहू शकता इथे व्ही शेपमध्ये आपल्याला जे आड आहे ते करून घ्यायचे आहे आणि ही आड अगदी झटपट तयार होतात आणि याची फिनिशिंग आणि ब्लाऊजची फिटिंग पण याच्यामुळे समोरची खूप छान बसते. नाहीतर आपल्या ब्लाऊजमध्ये कधी कधी हेवी साईज जे असतो छातीचा त्यांच्यामध्ये ब्लाऊजमध्ये कधी कधी फट पडतो. ती फट जी आहे ती हे असे आड केल्यामुळे येत नाही. त्याच्यासाठी जी आपल्याला ही आहे आड अगदी छान आणि सोपे पडतात. तर पाहू शकता इथे मी दाखवते तुम्हाला अगदी आपली हुक जाईल एवढ्या एवढ्या असेच आपले झालेले आहे. त्यानंतर पाहू शकता आता आपल्याला गळ्याचा जो गोल आकार आहे थोडासा तो इथे कट करून घ्यायचा, म्हणजे आपला गळ्याचा गोल शेप पाहू शकता अगदी.
आहे आणि पाहू शकता फिनिशिंग पण छान आपली झालेली आहे. त्यानंतर आता आपण लावणार आहोत इथे जी हुक पट्टी आहे ती. तर हुक पट्टी साधारण आपल्याला 1.5 इंचाची घ्यायची असते आणि ती आपल्याला सरळ बाजूने ठेवून आतमधल्या साईडने आपल्याला पलटवायची असते. तर इथे मी अर्धा इंचाची टीप मारून घेत आहे आणि त्यानंतर पाहू शकता इथे अशा प्रकारे आतमध्ये आपल्याला पलटवून घ्यायची असते. तर इथे आपल्याला फिनिशिंगसाठी अगदी टोकाला काठावर आपल्याला एक शिलाई घ्यायची आणि त्यानंतर साईडला पण आपल्याला एक शिलाई घ्यायची, म्हणजे 2 शिलाई लावायची आपल्याला. म्हणजे आपली जी पट्टी आहे आतमध्ये छान बसते आणि फिनिशिंग पण आपल्या ब्लाऊजची वरून छान दिसते. याच्यासाठी आपल्याला 2 शिलाया लावलेल्या आहे. तर पाहू शकता दोन्ही जे पार्ट आहे अगदी आपले परफेक्ट झालेले आहे, हुक पट्टी आणि आय पट्टी जोडून. तर अशा प्रकारे जर तुम्ही हुक I पट्टी लावली तर आपला वेळ पण वाचतो. तर अशा प्रकारे आपले जे अगदी सोप्या पद्धतीने आय आणि हुक पट्टी मी तुम्हाला लावून दाखवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला मिळणार आहे. तर कटोरी पाहू शकता अगदी परफेक्ट आपली कटोरी आलेली आहे. I hook पट्टी एकदम फिनिशिंगने आपली इथे लागलेली आहे. तर खूप छान असं आपलं ब्लाऊजचं जे फ्रंट पार्टचं स्टिचिंग तुम्हाला I hook पट्टीचं करून दाखवलेलं आहे.